Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहिलं तर आता अलीकडच्या काळामध्ये रक्तदाब फार प्रमाणात वाढलेला आहे. वाढलेला आहे म्हणण्यापेक्षा आपण आजच्या काळामध्ये पाहतोय तीस पस्तीस वर्ष वयाचे तरुण जे आहेत ते रक्तदाबाने अटॅक येऊन जात आहेत. वर्ल्ड हायपर टेन्शन डे सतरा मेला साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी माझ्यासोबत प्रसादजी अंधारे सर आहेत, डॉक्टर आहेत आणि त्यांनी आज रॅलीचे आयोजन केलं होतं. त्यांच्या रॅलीचं काय नेमकं उद्देश होता आणि काय त्यांनी करायचं ठरवलेलं होतं, काय लोकांना प्रत्य प्रेरणा द्यायच्यात, म्हणजे कसं लोकांना वाचवलं जाऊ शकतं, कसे त्यांनी त्यांची स्वतःची काळजी घेतली पाहिजे, या संदर्भामध्ये जाणून घेणार आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सर, काय सांगाल की कशी परिस्थिती होती आणि आज तुम्हाला ही रॅली का काढावी वाटली आणि काय उद्देश होता नेमका?
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद अंधारे, मी कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट आहे सिक्स सिग्मा हॉस्पिटल इथे. सो सतरा मे हा वर्ल्ड हायपरटेन्शन डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. त्या अनुषंगाने आपण हा महिना वर्ल्ड हायपरटेन्शन अवेअरनेस म्हणून पण सेलिब्रेट करतोय. याचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की लोकांना जनजागृती व्हावी ब्लड प्रेशर आणि हायपरटेन्शन हा आजार नेमका काय आहे याच्याबद्दल. हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब, ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीचं रक्त ब्लड प्रेशर हे एकशे चाळीस ते नव्वदच्या वर जेव्हा जातं तेव्हा उच्च उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन असं डायग्नोज केलं जातं. तर हाय ब्लड प्रेशर याचा कोणते सिमटम्स नसतात. जसं समजा मला जर ब्लड प्रेशरचा आजार डेव्हलप झाला तर मला काही समजणार नाही, ते जाणवणार नाही की मला आज ब्लड प्रेशर माझं वाढलंय. Unless and until blood pressure खूप एकदम दोनशे एकशे नव्वद असं गेलं तर काही व्यक्तींना हेडेक वगैरे होऊ शकतो, पण तोपर्यंत ऑलरेडी जो डॅमेज शरीरात व्हायचा असेल तो झालेला असतो. म्हणूनच ब्लड प्रेशरला सायलेंट किलर पण म्हटलं जातं, कारण की जेव्हा ऑलरेडी तो आघात करणार असतो तेव्हाच माहीत पडतं की मला ब्लड प्रेशर आहे. म्हणून ब्लड प्रेशर हे रेग्युलर चेकअप केल्यावरच समजतं. सो लोकांमध्ये हा अवेअरनेस पसरावा की ब्लड प्रेशर रेग्युलर बेसिसवर चेक करावे. स्पेशली पंचवीस ते तीस वर्षाच्या वय एकदा तुम्ही क्रॉस केलं आहे, जर तुम्हाला ऑलरेडी फॅमिली हिस्ट्री म्हणजे तुमच्या आई वडील आजोबा आजींना ब्लड प्रेशरचा घरात आजार आहे, जर तुमचं राहणीमान हेल्दी नाही आहे, तुम्हाला ॲडिक्शन्स आहेत, तुम्ही स्मोकिंग तंबाखूचा वापर करताय, असे सगळे जर गोष्टी असतील तर तुम्हाला ब्लड प्रेशर हायपरटेन्शन हा आजार लवकर येऊ शकतो आणि म्हणूनच स्क्रीनिंग करणं हे खूप गरजेचं असतं.
म्हणजे आता आपण जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये आता फार झालं तर तो काळ निघून गेलेला आहे की पन्नास वर्षाच्या वयाच्या नंतर अटॅक यायचे आणि मात्र आता अलीकडच्या काळामध्ये तीस पस्तीस त्याच्या अलीकडे अठ्ठावीस वर्षाच्या तरुणांना सुद्धा अटॅक येऊन जे त्याचा मृत्यू पावतो, याचं कारण नेमकं काय असू शकतं?
बरोबर. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अनहेल्दी लाईफस्टाईल. सो आधीच्या काळामध्ये लोकांना श्र श्रम असायचे, नॉर्मल लाईफ जगण्यासाठी सुद्धा श्रम घ्यावे लागायचे, की लोक सायकलिंगचा वापर करायचे, दोन चार किलोमीटर असंच रेग्युलर पायी जाऊन यायचे. आज आपल्याला भाजी घ्यायला जरी जायचं असेल तर पटकन बाईक काढतो आपण, पण पायी जात नसेल, वेळ जरी असेल तरी. सो ओव्हरऑल श्रम करण्याची गरज कमी झाली आहे, त्याच्यामुळे रेग्युलर एक्सरसाइजचं प्रमाण खूप कमी झालं आहे, जे डेली रुटीनमध्ये व्हायचं ते. तुमचा आहारात खूप बदल झाले. आधीचे लोक हिरवे पालेभाज्या, कडधान्य, भाकरी झालं सेवन, पण आजकाल बर्गर, पिझ्झा, जंक फूड किंवा कॅज्युअली कॅफेमध्ये जाऊन या सगळे फ्रूट्स, हे सगळे फूड अवेलेबल असतात. सो त्याच्यामुळे जंक फूडचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्याचबरोबर स्ट्रेसचं प्रमाण वाढत चाललं आहे. एज्युकेशनल स्ट्रेस असो, फॅमिली स्ट्रेस असो, करिअर रिलेटेड जे एकदम ॲग्रेसिव्ह ॲम्बिशियस एम्स असतात, त्याच्यामुळे तो स्ट्रेस वाढलेला आहे. त्याचप्रमाणे झोपेचं प्रमाण जे होतं, आधी लोक दहा वाजता झोपून जायचे, दहा वाजता सगळं बंद असायचं, पण आजकाल लोक मोबाईलवर रील्स बघत असतात, दोन दोन वाजेपर्यंत जागे असतात, नेटफ्लिक्स शोज बघणं, त्याप्रमा त्यामुळे ओव्हरऑल स्लो जी दिवसभरात झोप मिळायला पाहिजे, तुम्हाला रिकव्हरीसाठी शरीराला जो वेळ द्यायला पाहिजे तो मिळत नाही आहे. सो ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या हेल्थवर होतोय आणि त्यामुळे ब्लड प्रेशरचा आजार लवकर डेव्हलप होतो आणि त्याचप्रमाणे कार्डियक इश्यूज पण लवकर डेव्हलप होत आहेत.
तर लठ्ठपणाचं त्याला काही कारण आहे का? ब्लड प्रेशरला फार लठ्ठ माणूस आहे आणि त्याची तब्येत फार क- सुधारलेली, कमी होतच नाही आहे, त्यांना काही प्रॉब्लेम आहे कसं ते समजा?
डेफिनेटली. सो ज्याचं वजन जास्त असतं त्याचं ब्लड प्रेशर हमखास वाढणार आहे. आम्ही किती वेळा असं पाहिलंय की जे लठ्ठ व्यक्ती असतात त्यांना जर ब्लड प्रेशरच्या गोळ्या चालू आहेत आणि त्यांना त्यांनी ठरवलं की मी आजपासून हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट करेल, मी रोज एक्सरसाइज करेल, आणि जर तुम्ही तीन ते चार किलो जरी वजन कमी केलं तरी त्या व्यक्तीच्या गोळ्यांचा डोस कमी करू करता येऊ शकतो. माझ्याजवळ असे बरेच उदाहरणं आणि काही पेशंट्स आहेत की जे पस्तीसीच्या वयामध्ये जेव्हा बी पी डायग्नोस होतं, ब्लड प्रेशरचा आजार डायग्नोस होतो आणि दोन तीन गोळ्या चालू असतात, पण हेल्दी लाईफस्टाईल फॉलो केली की विदिन नेक्स्ट फोर फाईव्ह मंथ्समध्ये गोळ्या बंद करण्यापर्यंत कंट्रोलमध्ये येऊ शकतं ब्लड प्रेशर.
म्हणजे आता आता तुम्ही सांगितलं की आपण जे तसं तंबाखूचं सेवन असेल किंवा मग सिगारेट या सगळ्या गोष्टी त्यात आहेतच, मात्र म तुमच्या नेहमीच्या आयुष्यामध्ये काय खाण्यापिण्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे, कशी वेळ, तुम्ही झोपेचाही आता उल्लेख केला की वेळेमध्ये झोप असणं गरजेचं आहे, विनाकारण जागणं किंवा मग एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, काय प्रमुख कारण आहे तर काय फॉलो केले पाहिजेत लोकांनी?
सो पाच महत्त्वाच्या गोष्टी आहे, तुम्ही त्या फॉलो करू शकता ब्लड प्रेशरचा आजार येणं अवॉइड करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं डाएट, हेल्दी डाएट असायला पाहिजे, बॅलन्स डाएट असायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचे फायबर इंटेक चांगला पाहिजे, म्हणजे हिरवे पालेभाज्या, कडधान्य याचा समावेश असायला पाहिजे. फ्रूट्सचा इंटेक वाढवायला पाहिजे. त्याचबरोबर लोणचे, पापड, चटण्या ह्या गोष्टी, त्याच जे प्रिझर्व केलेले फूड्स आहे, पॅकेज फूड आहे, आउटसाईड फूड आहे, ते जास्तीत जास्त अवॉइड करणं गरजेचं आहे, कारण याच्यात मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. सो जर तुम्ही मिठाचं प्रमाण शरीर कमी ठेवलं ओव्हरऑल तुम्हाला ब्लड प्रेशर तुम्ही अवॉइड करू शकता. किंवा ज्या व्यक्तींना ऑलरेडी ब्लड प्रेशरचा आजार आहे त्यांनी फाईव्ह ग्रॅम्सपेक्षा कमी सोडियम इंटेक ठेवायला पाहिजे, सॉल्ट इंटेक ठेवायला पाहिजे. सो ते खूप महत्त्वाचं आहे. तिसरं तुमचं आलं रेग्युलर एक्सरसाइज. तीस ते चाळीस मिनिट मॉडरेट इंटेन्सिटी एक्सरसाइज प्रत्येक व्यक्तीने केली पाहिजे. त्याच्यात दोन ते तीन सेशन स्ट्रेंथ ट्रेनिंग पाहिजे, म्हणजे शारीरिक व्यायाम, म्हणजे तुम्ही योगा करू शकतात, जिमला जाऊ शकतात. आणि बाकी असं जर तुम्ही रेग्युलर फॉलो केलं तर तुम्हाला नक्कीच त्याच्याने तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहील आणि हेल्दी तुम्ही राहाल आणि ओव्हरऑल हेल्थला पण बेनिफिट मिळेल.
वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास जाणवू शकतो? कितव्या वर्षापासून? म्हणजे तुम्ही जर एक्सरसाइज नाही केली, व्यवस्थित जेवण नाही केलं, व्यवस्थित तुमचे डाएट केलं नाही, किंवा मग काही नियम फॉलो म्हणजे जे काही नियम पाळायचे असते जेवणाचे ते नाही, वयाच्या कितव्यापासून होऊ शकतं? काही अंदाज आहे तुम्हाला काही?
तर पंचवीशीपासून तर तुम्हाला सुरू होऊ शकतो. म्हणूनच नवीन गाईडलाईन म्हणतात की अठराव्या वर्षापासून ज पलीकडे जर तुमची अनहेल्दी लाईफस्टाईल आहे तर ब्लड प्रेशर एकदा नक्की चेक करून घ्यावं.
अठरा वर्षापासून जर तुमचं तसं वाटायला लागलं आम्ही फार लठ्ठ आहोत, काही एक्सरसाइज नाही किंवा काही जाणवायला लागल्या काही गोष्टी, तर हे सगळ्या गोष्टी करून घेण्यासाठी चेक करून गेलं.
करेक्ट करेक्ट कारण की ब्लड प्रेशर हे समजणार नाही वाढलेलं आहे जोपर्यंत तुम्ही चेक नाही करत. सो ब्लड प्रेशर फिजिकली जाऊन चेक करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम आहे. जर ब्लड प्रेशर वेळेत चेक केलं, जर ब्लड प्रेशर तुमचं वाढलेलं असेल त्याच्यावर ॲप्रोप्रिएट ट्रीटमेंट मिळाली तर ब्लड प्रेशर, हाय ब्लड प्रेशरमुळे जे तुम्हाला आजार उद्भवू शकता पुढे, जसं heart attack, किडनीचा आजार, दृष्टी कमी होणे किंवा स्ट्रोक, पॅरालिसिस होणे, हे बरेचसे आजार तुम्ही जर ब्लड प्रेशर वेळेत चेक करून ट्रीटमेंट घेतली तर अवॉइड करू शकतात.
त्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट आणि शेवटचाही प्रश्न आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना कशा सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागतील? आपण तुम्ही सांगितलंच आहे, मात्र आत्ता अठरा वर्षाच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. अठरा वर्षापासून तुम्ही सांगितलं की फॉलो करायला पाहिजे, म्हणजे सुरुवात कशी होते नेमकी या ब्लड प्रेशरची, काय सुरुवात होते त्याने? आणि तुम्ही बोलत असताना सांगितलं की अलीकडचे फा फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, जेवणामध्ये काही गोष्टी असतील, मात्र पूर्वीच्या काळामध्ये लोकांना असं नसायचं, फार पन्नाशीच्या नंतर त्यांना यायचं. अलीकडे इथं येण्याचं काय कारण आहे नेमके? खाण्यापिण्यामध्ये आपल्या वातावरणात बदल काय झालेला आहे का?
नाही, तेच ना, खाण्यापिण्यात खूपच बदल झाला आहे ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जंक फूडचा वापर खूप होतोय. चिवडे, फरसाण, ज्या पण गोष्टी आहे ह्या सगळ्यांमध्ये सॉल्ट इंटेक खूप वाढला आहे. म्हणजे मिठाचं प्रमाण सगळ्या ह्याच्यात जास्त असतं. पिझ्झा, बर्गर, पास्ता, तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या किंवा चिप्स, चिवडे, याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून सॉल्ट वापरलं जातं. सो मिठाचं ओव्हरऑल प्रमाण आपलं ॲज it is Indian जेवणामध्ये जास्तच असतं. त्यात जंक फूडचा अतिरेक झाल्यामुळे तुमचं मिठाचं प्रमाण जेवणामध्ये खूप वाढत चाललं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डेझर्ट, स्वीट्स हे सगळं खाल्ल्याने ओबेसिटीचं प्रमाण वाढतं आहे. सो जसं माणसाचं वजन वाढेल लवकर, चाइल्डहूड ओबेसिटी किंवा ॲडोल्संट ओबेसिटीमध्ये जर लोक जास्त प्रमाणात आजकाल इंडियामध्ये दिसायला लागले, सो ह्या फॅक्टर्समुळे ब्लड प्रेशर जे आधी पन्नाशीत यायचं, जे वयामानाने यायचं की वय वाढतंय म्हणून आलंय ब्लड प्रेशर, त्याच्या अपोजिट आता अनहेल्दी लाईफस्टाईलमुळे लवकर डेव्हलप व्हायला लागलं.
म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आम्ही खारट तुरट काही पॅकेटचे खाणे वगैरे असतील, चिप्स वगैरे असतील, या टाळल्या पाहिजेत.
करेक्ट, बरोबर.
फळांमध्ये कसा वापर केला पाहिजे कुठल्या एखाद्या सांगा.
कोणतेही फळ, सगळे फळं तुम्ही खाऊ शकतात. फळं प्रत्येक माणसाच्या डेली हॅबिटमध्ये एक तरी फ्रूट इन्क्लूड व्हायलाच पाहिजे. So one to two serving of fruit असं आमच्या याच्यात म्हटलं जातं की एक ते दोन सर्विंग फ्रूट्सच्या असायलाच पाहिजे, कारण की फ्रूट्स जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्याला पोटॅशियम रिच असतात ते, आणि जितकं पोटॅशियम इंटेक तुमचा चांगला राहील तेवढं ब्लड प्रेशर तुम्ही दूर ठेवू शकतात.
नक्कीच, thank you sir. तर हे होते प्रसादजी अंधारे सर डॉक्टर, आणि फार चांगल्या पद्धतीने सुटसुटीत पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे काळजी तुम्हा तुम्ही स्वतःची घेतली पाहिजे, मात्र इथे डॉक्टर तुमची काळजी घेतात. एक डॉक्टर असताना सुद्धा त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की चांगल्या तुमच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. पूर्वी पन्नाशीच्या नंतर वय वाढले म्हणून आम्हाला ब्लड प्रेशर असायचं आणि अटॅक यायचे, मृत्यू व्हायचा. मात्र आता अठरा वर्षापासून आम्हाला आमच्या शरीराची काळजी घ्यावी लागणार आहे. आम्ही जवळजवळ पंचवीस वर्षापर्यंत शरीराची काळजी घेत नाही. आम्ही नसत्या उठाठेवी करत बसतो. मग मद्यपान असेल किंवा मग सिगारेट, दारूचे सगळ्या सगळ्या गोष्टी सेवन असेल, आणि ज्या वेळेस आपल्याला शरीरांची हानी व्हायला लागली, आपण कुठेतरी बिघडत चाललो आहे, त्याच्यानंतर आपल्याला कुठंतरी जाणवायला लागतं की आपण आता उपचार घेणं गरजेचं आहे. मात्र आता तशी परिस्थिती राहिली नाही पन्नास वर्षाच्या मागची की तुम्हाला पन्नासीच्या नंतर अटॅक येईल. आता अठरा वर्षाच्या नंतर तुम्हाला कधीही काय होईल काय सांगता येत नाही. त्यामुळे तुमच्या शरीराची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. तुमची रोजचं रुटीन, त्यामध्ये काय तुम्ही सेवन करताय, काय कशा जेवण करताय, या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. तुम्ही आपण जर शहरामध्ये कुठेही गेलो तर शहरात आपल्याला पाहायला मिळतं की प्रत्येक एखाद्या स्टॉलवर आपल्याला कुठल्या ना कुठल्या फॅक्टरी कंपनीचे जे आहे ते ते शेंगदाणे, खारेमुरे आपल्याला पाहायला मिळतात. आपण चवीने खातो. आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मिठाचं प्रमाण खारं तर त्याच्यामध्ये असतं. या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. तुम्हाला जर हेल्दी आयुष्य, चांगलं सुखी आयुष्य जगायचं असेल तर या सगळ्या गोष्टी टाळाव्या लागतील. आणि पुढे जाऊन तुम्हाला अशा गोष्टीला सामोरं जायची वेळ येऊ नये यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घेणे आणि त्यासाठी जे ह्यांनी जी आज रॅली आयोजित केली होती त्या रॅलीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना त्यांनी या ठिकाणी Marathi Maharashtraच्या माध्यमातून आवाहन केलं आहे की रक्तदाब या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला कसं वाचायचं आहे. लोकांनी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्यानंतरच त्यांच्या आयुष्यामध्ये काही विघ्न येणार नाहीत. अन्यथा तुम्हाला पुढील काही दिवसांमध्ये आणि काही वेळामध्ये म्हणजे कुठल्याही व्यक्तीवर अशी वेळ येऊ नये, मात्र तसं दुर्दैव होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे, तुमच्या कुटुंबियांची काळजी घेतली पाहिजे आणि तुमच्या मित्र नातेवाईकांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत असं डॉक्टर प्रसादजी अंधारे सरांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Nashik.